आज निवडणूक लढवत असताना कसलं दडपण आहे का? जर दडपण असेल तर ते कसलं आहे? अपयशाचं, जबाबदारीचं की अपेक्षांचं?
हे बघा, निवडणूक लढवत असताना दडपण असतं प्रत्येकाला. एक दडपण असतं की आपण त्या कार्यामध्ये यशस्वी होऊ की नाही, किंवा आपण ज्या प्रभागामध्ये समस्या आहेत त्यास आपण सोडवू शकू की नाही, आणि आपण लोकांपर्यंत कसं पोहोचू, किंवा आपला यश किती आपल्याला प्रमाणात मिळेल, किंवा आपला किती यानी विजयी होऊ शकू आपण, किती मतदान आपण म्हणजे लीडनी घेऊ शकू, किंवा आपण अजून कुठल्या गोष्टी करू शकू, हे म्हणजे एक असतं, एक टेन्शन असतं, ते आहे थोडंफार.
आजचा नेता कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
हां, सर्वांसाठी उपलब्ध असणारा असावा आणि सर्वांच्या समस्या सोडवणारा असावा. सर्वसामान्यांमधला एक नेता हा आज असायला हवा आणि सर्वांसाठी कार्य करणारा, सर्वांना म्हणजे प्रत्येक गोष्टी उपलब्ध करून देणारा असावा. प्रत्येक लहान मुल असो, महिला असो किंवा वृद्ध असोत, असे जे असतात त्यांच्यापर्यंत पोहोचून आणि त्यांच्या प्रत्येक समस्या जाणून घेऊन प्रभागामध्ये फिरून आणि त्यांच्या प्रत्येक समस्यांचं म्हणजे आपण जाणून आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा एक नेता असावा.